अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही.
द्या घोषणा द्या.
धिक्कार असो, धिक्कार असो. गेंड्याची कातडी पांघरून कारभार हाकणाऱ्या कारखाना प्रशासनाचा कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही? कर आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही? कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा. गेंड्याची कातडी पांघरून कारभार हाकणाऱ्या प्रशासनाचा, गेंड्याची कातडी पांघरून कारभार हाकणाऱ्या प्रशासनाचा, गेंड्याची कातडी पांघरून
कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा, अरे कर आमच्या हक्काचा. देत कसं नाही, देत कसं नाही, देत कसं नाही.
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कर आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
कर आमच्या हक्काचा.
कुणाच्या बापाचा हक्काचा. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. कर आमच्या हक्काचा, कर आमच्या हक्काचा.
ग्रामपंचायत कर आकारणी आणि कर मागणी आणि कारखान्याने कर देणं, बरोबर का? ह्या सगळ्या गोष्टी कायद्याच्या अँगलनं जरी पाहिल्या आपण, याच्यामधल्या काही बाबी आणि सुधारणा आहेत त्या दर प्रत्येक वेळेला सुधारणा झालेल्या आहेत. पहिली प्रचलित पद्धत काही वेगळी होती, नव्याने काही सुधारणा झालेल्या आहेत. तुमची आता वेळोवेळी जे काही मागणी आलेली आहे काय, ती मागणी आणि कुठं समेट घडवता येईल ह्या अँगलनं व्यवस्थापनाची चर्चा चालू आहे. पाठीमागं आपण एका वेगळ्या मुद्द्यावर एकत्र आलो होतो, हे आता बऱ्याच दिवसापासूनचा विषय आहे, तिथं तुम्ही आम्ही पण एकत्र येऊ शकलो नाही त्या मुद्द्यावर. आता तो कायदा सुद्धा बदलला गेला शासनाकडून, बरोबर का? मग आता तुम्ही जसं मागणी करताय आणि कारखान्याच्या बाजूनं सुद्धा संघ जो आहे हा सुद्धा काही गोष्टीला प्रयत्न करतोय किंवा काय मध्यम मार्ग काढता येईल. शेवटी ही संस्था जी आहे ती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बळावर त्यांच्या ह्याच्यावर एकत्र आलेली आहे, बरोबर का, आणि उभी राहिलेली आहे. आज इथं काय आपण पार कुठून लांबून एखादा रॉ मटेरियल आणतो आणि तिथून उत्पन्न घेतो आणि नफा कमवतो असा विषय नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ऊसावर ही संस्था चालते, सभासदांच्या ऊसावर चालते आणि त्या त्या प्रमाणात ही वाटा देते सगळ्यांना परत जाते. या संस्थेचा उद्देश हा कधी किंवा शेतकऱ्याला दोन पैसे जास्त कसे देता येईल हाच आहे. अनुषंगाने ही जी वास्तू आहे ही सगळी तुमच्या सहकार्यानं आहे. तुम्ही असता आणखी 2-3 ग्रामपंचायत ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं आहे. ही काही वास्तू अशी नाही की फक्त माझं बघणारी, कारण ह्या संस्थेमध्ये 10-12 आपले कर्मचारी आहेत आणखी तुमच्या गावातलेच, काय 100-50 तुमचे रोजंदारीचे कामगार इथं आपल्याकडे आहेत, बरोबर काय. म्हणजे या संस्थेपासून आपल्या भागाचा निश्चित विकासच झालेला आहे. आता ठीक आहे, वादाचा हा मुद्दा आहे तुमचं जे आहे कर मागणीचा, हे आता व्यवस्थापन पुढे आम्ही मांडू. आता त्याच्यामध्ये जे काही कायद्यानं काही गोष्टी करायच्या नाही करायच्या ज्या आमच्या लेवल आम्ही केल्या पाहिजेत, बरोबर का, आणि तुमच्याकडून सहकार्य मिळालं पाहिजे, ते भविष्य काळामध्ये आपण बघू काय करता येईल ते.
एक मिनिट.
कामाचा अडथळा होणार नाही काय ना, फक्त दोन वेळीचे लेखी द्या किंवा आमची अशी चर्चा झाली, हे झालं, ते झालं, तर आपलं घंटानाद आंदोलन स्थगित करण्यात यावं.
काय करतील रे आता ती तुम्हाला ते परत कळवतील. हां, आता तुम्ही 4-5 जण मिटिंग जावा, मिटिंग बोला आणि ह्यांचं लेखी तुम्हाला व्यवस्थापन मिटिंग होऊन त्यांचा काय निर्णय होतो ते तुम्हाला ग्रामपंचायत कळवतील ते, असं त्यांचं म्हणणं.
त्यामुळे काय होतं, आम्ही ग्रामस्थ इथं बसतील, आम्ही दोघं चौघ काय असेल तुम्ही मध्ये येतात, तुम्ही फक्त दोन वेळेचे लेखी द्या आम्हाला किंवा आम्ही अशी चर्चा केली आहे तरी आपलं घंटानाद आंदोलन स्थगित करावं.
अहो नसतं हे 2-5 मिनिटात होत नसतंय रे काय.
ऐका ना सर, घंटानाद आंदोलन स्थगित करावं.
नाही, एक अर्धा तास लागू दे, तास लागू दे ना.
आम्ही ते आणून आमच्या ग्रामपंचायतला वाचून सांगतो, दाखवतो आंदोलन ह्याने आपल्याला ग्रामपंचायतला असं असं ह्याने लेखी कळवलं आहे, तर आम्ही त्यावेळेस आंदोलन सोडण्यास आम्ही आमच्या ग्रामस्थांना सांगू. फक्त दोन वेळेस आम्ही मध्ये येतो ही बसतील, पण जोपर्यंत तुम्ही लेखी देत नाही दोन वेळेस तोपर्यंत आम्ही काय करणार सांग.
नाही आता या बघा, आता 1 वाजता सुट्टी आमची.
त्यामुळे काय होतं, आम्ही ग्रामस्थ इथं बसतील, आम्ही दोघं चौघ काय असेल तुम्ही मध्ये येतात, तुम्ही फक्त दोन वेळेस लेखी द्या आम्हाला किंवा आम्ही अशी चर्चा केली आहे तरी आपलं घंटानाद आंदोलन स्थगित करावं.
अहो नसतं हे 2-5 मिनिटात होत नसतंय रे काय.
ऐका ना सर, घंटानाद आंदोलन स्थगित करावं.
नाही, एक अर्धा तास लागू दे, तास लागू दे ना.
आम्ही ते आणून आमच्या ग्रामपंचायतला वाचून सांगतो, दाखवतो आंदोलन ह्याने आपल्याला ग्रामपंचायतला असं असं ह्याने लेखी कळवलं आहे, तर आम्ही त्यावेळेस आंदोलन सोडण्यास आम्ही आमच्या ग्रामस्थांना सांगू. फक्त दोन वेळेस आम्ही मध्ये येतो ही बसतील, पण जोपर्यंत तुम्ही लेखी देत नाही दोन वेळेस तोपर्यंत आम्ही काय करणार सांग.
नाही आता या बघा, आता 1 वाजता सुट्टी आमची.
ते त्यांना घ्या की तुम्ही.
ते देताना आले होते, पण ते काय झालं नेमकं फोटो तुम्हाला टाकता काय झालं, तुम्ही चहा प्यायला गेलो नेमकं त्याने द्यायला आले असं.
त्यांनी गेले, फोटो आहे टाकता तुम्हाला. त्यांनी देता ना.
मी नागनाथ दत्तो बोरगावकर, उमरेगाव ग्रामपंचायतचा उपसरपंच. आपल्या या उमरेगाव ग्रामपंचायतच्या वतीनं 2014पासून सतत कारखान्याबरोबर पत्रव्यवहार चालू आहे की बाबा आमचा टॅक्स द्या, आमचा कर द्या. दरवेळच्या वेळी कोणती का बॉडी असताना त्यांनी मागणी केलेलीच आहे कराची आणि कारखान्यानं त्यांना टोलवाटोलवी टोलवाटोलवी करून इथंवर आणलेलंच आहे. मग आता ह्या 2 वर्षामध्ये आम्ही 3 लोक अदालतीच्या नोटीस दिल्या. लोक अदालतीमध्ये कोर्टामध्ये सुद्धा कारखान्याचा प्रतिनिधी कुणी कारखान्यानं पाठवलेला नाही, त्यांना सुद्धा उत्तर नाही. आणि वेळोवेळी ह्या ह्या 2 वर्षामध्ये आम्ही 5 वेळेस कलेक्टर निवेदन दिलेलं आहे, तरीही कारखान्यानं काय दखल घेतली नाही. आता आज घंटानाद आंदोलन केल्यावर कुठं तर एक छोटंसं एक पत्र त्यांनी देऊन आमचं घंटानाद आंदोलन आजचं तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. ह्याच्या पुढं काय त्यांनी निर्णय घेते तर आमचा टॅक्स कधी देतात ते बघू, नाही दिला तर त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
किती कर थकीत आहे कारखान्याकडे?
जवळपास 60 लाख रुपये कर ग्रामपंचायतचा स्थगित आहे त्यांच्याकडे आज रोजीला.
पंचायत अधिकारी उमरेगव्हाण. थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामपंचायतचा हा व्यवसाय कर आहे कारखान्याचा. आम्ही ह्यांना 2014 पासून कर मागणी बिल दिले, रीट दिल्या, पुन्हा जप्तीच्या नोटीस दिल्या, लोक अदालत मार्फत देखील ह्यांना आम्ही नोटिसा दिल्या किंवा कर भरणा करावा. त्या संदर्भात आम्ही हे नोटिसा दिल्यानंतर त्यांनी काही त्यांचं आम्हाला न कळाल्यामुळे किंवा त्यांचा काही प्रतिसाद न भेटल्यामुळं ग्रामपंचायतने मासिक सभेने ग्रामसभेने असा ठराव घेतला की आपण घंटानाद करू. त्या अनुषंगानं आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही घंटानाद आंदोलन केलं. काही